नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील नुकसानग्रस्त झालेले जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना आता वितरण करायची रब्बी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की काही जिल्हे अशा या रब्बी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले होते. या सर्व जिल्ह्यांचे रब्बीचं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठीचा निधी अखेर वितरित करण्यात आलेला आहे. यांच्यापैकी जिल्ह्यांचे आजच्या म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यांवरती रब्बीचं अनुदान हे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार्श्वभूमीवरती लवकरच हा GR निर्गमित होणं गरजेचं होतं आणि राज्य निवडणूक आयोगाच्या म्हणजेच की माध्यमातून या पार्श्वभूमीवरती लवकर GR निर्गमित होणं गरजेचं होतं. म्हणजेच की पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी सरकारच्या माध्यमातून हे सर्व GR निर्गमित करणं आले. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून स्पष्टपणे राज्यामध्ये जरी निवडणुका सुरू असतील तरी नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी नुकसान भरपाई ही वितरित करायला सुरुवात झालेली आहे. व अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे की म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये मदत वितरण करण्यासाठी या ठिकाणी आता होणार आहे. म्हणजेच की आता कोणता जिल्हा निधी उपलब्ध करून दिलेला आपण बघणार आहोत की जिल्ह्यांमध्ये किती शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान हे मिळणार आहे. परंतु आता आपण बघणार आहोत की या संदर्भातील एकंदरीत 4 आणि 30 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच की 2 असे 6 GR निर्गमित करण्यात आलेले आहे. या GRच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास म्हणजेच की 10,000 कोटी निधी वितरित करायला सुरुवात झालेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर एक GR आहे व 4 नोव्हेंबर 2025चा आणि ज्यांच्यामध्ये आपण बघणार आहोत की कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर असा 4 विभागातील शेतकऱ्यांना हेक्टर 10,000 रुपये म्हणजेच की 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वितरित करायला सुरुवात झालेली आहे. 2072 कोटी 78 लाख 41 हजार रुपये एवढी रक्कम वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. यांच्यामध्ये आपण बघणार आहोत की रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांना मिळून म्हणजेच की 1904 कोटी सॉरी 1904 शेतकरी यांना अतिवृष्टीचा अनुदान आला आहे. म्हणजेच की 1904 शेतकरी पात्र करण्यात आलेला आहे. 18,26,000 रुपयांचा निधी त्यांच्या मंजूर केलेला आहे. व दुसरा म्हणजेच की प्रस्ताव होताना रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 308 शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना म्हणजेच की 6,85,000 अनुदान वितरित केलं आहे जाणार आहे. कोकणामधील तिसरा म्हणजेच की रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना 941 शेतकऱ्यांना, ज्या शेतकरी आहेत त्यांना 19,50,000चा नुकसान हे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे व केली जाणार आहे. आणखीन एक प्रस्ताव म्हणजेच की ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ज्यांच्यामध्ये एक म्हणजेच की 1,05,000 आणि 200 39 शेतकऱ्यांना 29 कोटी 23 लाख रुपयाचे अनुदान हे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. व पालघर जिल्ह्यामधील 49,517 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 35,676 शेतकरी, रायगड जिल्ह्यातील 18,578 शेतकरी, त्यांच्यानंतर त्याचबरोबर पुणे विभागातील सांगली, ज्यांच्यामुळे पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि हवेली तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत. म्हणजेच की 53,104 शेतकऱ्यांना 23 कोटी 34 लाख अनुदान वितरित केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यामधील म्हणजेच की 62,998 शेतकऱ्यांना 99 कोटी 20 लाख रुपयाचं अनुदान हे वितरित केलं जाणार आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. तर नागपूर विभागातील म्हणजेच की 2,34,561 शेतकऱ्यांना 282 कोटी 31 लाख रुपयाचे नुकसान भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर, परभणी जिल्ह्यातील हा सेपरेट GR आहे, म्हणजेच की ज्यांच्यामध्ये जिल्ह्यातील 56,614 शेतकऱ्यांना 577 कोटी रुपये 54 लाख 46 हजार रुपये. तर लातूर जिल्ह्यामधील म्हणजेच की 551,92,074 शेतकऱ्यांना 564 कोटी 58 हजार रुपयाचा, परभणी जिल्ह्यातील म्हणजेच की 4,39,297 शेतकऱ्यांना 495 कोटी 1 लाख रुपयाचं असं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील 14 लाख शेतकऱ्यांना म्हणजेच की 16,038 कोटी 24 लाख रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजेच की GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना लवकर त्यांचं जे वितरित बाकी आहे त्यांना लवकर हे मिळून जाणार आहे. धन्यवाद.